बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
आई जगदंबे, लक्ष असू दे ग बाई.
लगा अण्णा,
बोल की वाजता रे.
अरे काल मला कळलं आपल्या ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलंय म्हण.
काय बाबा बाबा, मी 5 वर्ष संपली मला बघता बघता.
अरे बघता बघता 5 वर्ष गेली आईला.
काय आईला. बरं आता करायचं काय पण इलेक्शनचं?
हा काय लगा आता आपल्याला कमवायचा लई चान्स आहे.
राम राम पाटील.
राम राम.
राम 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 राम.
काय माझी ना आई भवानीला.
असतं आपलं कुलदेवता आहे, कुलस्वामिनी आहे, पिढ्याने पिढ्याची आहे, रोज दर्शन करणं काम आहे.
हा ते बी खरं आहे बरं का वाजता,
हा हा,
नाही नाही, तुम्हाला देवाच्या दर्शनापेक्षा संगीचं दर्शन लय आवड.
पाटलाचं खरं आहे बरं का.
उठ सूट उठ सूट ती विषय काढायचा नाही तुम्हाला सांगतो. अरे कुठल्या बी विषयाला मर्यादा असते. अरे लोणचं लोणचं म्हणजे काय असतं, तोंडी लावण्यापुरतं भात झालं की. हा
वाजता का पाटलाचे असेच टिकल करते.
हा,
बरं पाटील, महत्वाचं काम आहे हो.
अहो हा ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलंय, हा
लागले
बरं मग, बरं मग,
जाहीर झालंय.
मग म्हणजे आता सांगावं लागतं होय सगळं तुम्हाला.
आता गावातलं इलेक्शन लावायचं नाही.
बरं मग तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला सरपंच व्हायचं आहे का नाही?
अरे होईल की सरपंच गावाच्या जीवावर होईल.
हा
अरे तुमच्यासारखी चांडाळ चौकडी असली,
हा
अहो पाटील, एक महत्वाचा एक मत.
अरा रा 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 रा.
हा
तुझं मत घे, तू तुझ्यापाशी ठेव, तुझ्यापाशी.
बघा पश्चाताप होईल.
या बघा पाटील, तुम्ही तुम्हाला सांगतो, पॅनल उभा करायचा का नाही तुम्हाला?
अरे तुम्ही दोघं म्हणजे गाव आहे काय?
अहो आमचा
हा, अरे मी गावासंग चर्चा करतो, माझं कार्यकर्ता माझी माणसं लय ती. अरे तुमच्यापाशी काय आहे माझं?
बघा
अरे तुम्ही फक्त गांडवायला बसलेलो, गांडवायला.
तुम
ग्रामपंचायत आली, म्हातारी मिली, म्हातारं मेलं, अमकं झालं तमकं झालं. अरे फक्त पैसे उकळायचं बघता का तुम्ही?
वस्तारे पाटलाच्या विरोधात दंड ठोपवतो, आपण पार्टीच उभा करू.
अरे पाटील म्हणजे ए अरे तुमच्या घरी मीठ मिरचू लोकांच्या ह्याच्यावर चित्र का गंडिवलेल्या पैशावरचो तुम्ही पार्टी उभा करता वैर?
हा अरे कमी समजू नका, कमी समजू नका जोडीला.
हा, अरे काय घरावरचं पत्र इकडे इकडे होत नसतं ती.
हा
आणि इकडे म्हणलं तर घरावर पत्र बी नाही तुझ्या तर.
पाटील बघा,
लागला ग्रामपंचायत निवडायला.
अय अण्णा,
अहो
हा
असं करू, आपलाच पॅनल उभा करू आणि पाटलाच्या विरोधात.
आणि संगीला उभा करू. हा संगीला
कोणाला कोणाला उभे करतो आणि खर्च तो काय?
हा हा
अरे उगच होत नसतं, चुरमुऱ्यावर होत नसतं, चिंचुकावर होत नसतं ते.
अरे सगळं सगळं पैशावर मोजू
अहो
हा,
नका, माणसं लागते ती माणसं.
बसा पाटील.
अरे स्वतःच्या घरपाट्या पाणीपाट्या भरायची लायकी नाही तुमची, आणि इलेक्शन उभा करताय
आता
या बाका पाटील जरा इकडे या.
आणि पार्ट्या लढीत आहे, पार्टी उभा करतोय. हा
गावात असा एक गंड माणूस आलाय,
हा,
हा
श्रीमंत माणूस, तोडीला तोड. अहो तुमचं कुठं 100 एकरावर लागलाय छन्ना छन्ना नाचायला.
कुठं घेऊन बसला 100 बाय मला पाटील बोललं म्हणून.
अरे सरपंच की करणं म्हणजे गेला की दानाला, कळलं का? ह्या वर्षी तलब झाली का त्याला पार्टी उभा करायची?
हा
आवाज तुम्ही नाही दुसरा.
कोणाची बी कामं नाही ती.
अहो ते ती सोडा सरपंच, दुसरा तुम्हाला तोडीस तोड आलाय.
हा, अरे कुणी बी असू दे, अरे किती माझाटल्याने वागत होतं हे सरपंच, गेलं की वर तोंड करून.
हा हा
हा, आता पार्टी उभा करायची तलब बी होत नाही त्याला.
लय जण आहे हिऱ्याचं लाल,
अरे पाटील खानदानी पाटील आहे का,
अहो लय जण आहे ते. बसा बसा
हिऱ्याचं लाल आहे ते,
पिढ्यानं पिढ्याचा पाटील.
पाटील, पाटील बसा बसा.
हिऱ्याचं लाल बसून बोला.
हा, अरे तुमच्यापाशी बसायचं म्हणलं की भ्या वाटायला का, किस कापणारी माणसं तुम्ही.
हिऱ्याचं लाल आहे ते हिरे. आम्ही शेवटी तुमच्याच पार्टी, तुमच्याच पार्टीत बसा पाटील.
बाई तिकडे सरक पुढे.
अहो
उगं कसं गावाची खबरबात मिळते म्हणून तुमच्यापाशी बसायचं.
हा पण आमच्याशिवाय तुम्हाला तर कोण आहे आणि तुमच्याशिवाय आम्हाला तर कोण आहे?
बर बोल, काय म्हणतो तू?
या बघा पाटील, आमची तर प्रामाणिक इच्छा आहे
हा तुझी, हा
की तुम्ही गावचं सरपंच झालं पाहिजे.
हा
अरे तुझी माझी बी इच्छा आहे मी सरपंच व्हावा.
हा
हा, अरे कधी 5-25 वर्ष मी सरपंच होतो.
अहो
हा
उग ह्या बारीनं उग माझी थोडी चुकबूल झाली म्हणून ती सरपंच चालते.
हा
हा बर
दलिंदर कुठले.
म्हणूनच सुधरून वागावं.
काय तर असू द्या, पण तुम्ही सरपंच झालं पाहिजे.
हा होणार की मी सरपंच, मी पार्टी उभा करणार आणि सरपंच बी होणार, निवडूनच येणार.
हा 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 तुम्ही त्याची काळजी करू नका.
पाटील बी तुम्ही आणि सरपंच बी तुम्ही.
हा हा,
ए थांब, संगीला उभं करू की आपण?
पाटला बाबा मग तर काय
सरपंच पदासाठी काय?
नाही नाही,
हा
तुमच्या पार्टीत ना.
पार्टीतली उमेदवार हो.
उभी करणार माझ्या तोंडातला बोलला, माझ्या तोंडातला बोलला. अरे संगीलाच उभी करणार, <laughs> कशी मतं पडत नाही तीच बघू.
हा हा लढवायचं
हे हा, लढणार लढणार,
आणि तुमच्या पार्टीतून पट्ट्या बहादर सुद्धा उभा.
तू बी उभं राहणार.
हा, आणि आपलं चिन्ह काय?
मी तुला 1 लाख रुपये देतो, पण तू नको उभा राहू. माझी पार्टी पडलीच म्हणून समज.
अहो
काय उगा तू कार्यकर्ता म्हणूनच बरा आहे, उगा उभा राहायचं काय, तुला मी 1 लाख रुपये देतो. उगा कसा माझ्या खंडीच्या वरणात मुतल्यासारखं होतंय ती नका.
आता मला लहान तुम्ही उभा करीत ना.
वस्तार लागते की हो.
अरे बाबा तिथं नसतं रे त्याला तोंडाचा.
अहो आरक्षण आरक्षण
अरे कुठला आरक्षणात उभा करू की तुला? हा, आरक्षण लागलं का नाही, आरक्षण निघालं का नाही, तुला उभा करू.
अहो कोण
आणि सरपंच करायचं माझ्याकडे लागलं.
हा असं आहे का?
मेंबर
हा, अरे ही पाटलाचा शब्द आहे, पाटलाचा शब्द आहे.
हा बरं बरं बरं, मग जमलं.
हा, पण ही कसं आहे निवडणूक आपण गांभीर्यानं लढवायची.
हा
हा, पैसा खर्च मी करणार, लागेल तेवढा खर्च करणार, पण डोळ्यात तेल घालून.
हा करणार ना?
हा, आणि आता पार्टी उभा करणार आहे कोण माझ्याशिवाय नाहीच कोण गावात आहे का कोण गावात?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा
हाय.
आमचं म्हणणं तीच आहे हो.
हा
पाटील बी तुम्ही सरपंच बी तुम्ही.
हा, आणि ती कोण आणलं म्हणला, ती गंड झालेलं कोण होतं म्हणला,
हे
आलाय आलाय, पण तुम्ही नाटकं केली
कोण आहे? हा,
की आम्ही ती
की आम्ही त्याला सपोर्ट केलाच म्हणून समजायचं.
समजा.
ए मला नका तुझ्या पुढे नाटकं करून काय मला मातीला मिळायचं आहे.
अहो
अरे तुम्ही दोघं म्हणजे करती धरती.
हा अंग बघा.
तुम्हाला 100 एकर जमीन आहे,
हा
हा हाय की.
ते माणूस इतका लॉर्ड आहे
हा
हो
बरं का.
हा,
मुंबईमध्ये त्याच्या इशे कंपनी आहे, त्या कंपनी आहे त्या.
डॉन आहे डॉन मुंबई.
डॉन आहे त्या.
अरे मुंबईला कंपनी असेल, मुंबईला काय असेल, गावात त्याचं काय आहे?
अहो पाटील, त्यानं 12 मर्डर केले, त्या 12 मर्डर.
पैसा अहो पैसा पैसा किती बी जाऊ दे म्हणतोय.
ए तू माझ्यात काय पाणी सोडायला का? मर्डर केलं म्हणजे?
अहो
अरे इथं मुंगी मारायला परवानगी नाही आणि तू मर्डर केलं म्हणजे मला भ्यागायला लागला काय?
अहो पैसा किती बी आहे
आता
हा अरे
त्याच्याकडे.
हा पैसा गावतावनी.
बाबा, अरे लाख असेल र, अरे पण गावात पत लागती, पैशावर नसतंय चालत.
हा मला कसं
गावात वजन लागत. राजकारण करायचं म्हणलं की वजन लागतंय. तसं वजन आहे का? पैसा असला म्हणजे काय झालं?
बरोबर
पैशावर विकत घेते ते हो.
आणि कसं असतं माहिती आहे का पैशाचं? लोक पैसे घेते करायचं त्याला मदत करते.
हा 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 असं आहे काय?
आणि माझी माणसं लय लय गावात आपली पत आहे. हा उगाच आहे काय? हा नाहीतर पाटील की गेली असती माझी अशीच.
बर बर बर. हा
हा आणि तुम्ही आपली विश्वासातली माणसं म्हणून तुम्हाला सांगतो, हे असली किती जरी आली का नाही, ती तू म्हणतो का नाही काय नाव त्याचं, माझ्या पुढं अंगानेशी हे एवढ्या एवढ्या लंगटीवर गाव सोडून गेलेलं माझ्या पुढं मोठं झालं ते, त्याची काय बिशाद आहे माझ्यासमोर उभा राहायची?
हा डॉन डॉन. हा असं आहे काय?
हे आपण पॅनल उभा करायचा, शिट ती मी काढतो काय, तुम्ही बी सुचवतो त्याचा विचार करू मी, तुमचा बी मी लय अपमान अवमान करणार नाही
बर बर बर. हा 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 हा
हा हा हेच
हा हा.
बर का. हा तू आलं का लक्षात?
पण मेंबर म्हणून गावात आम्हा दोघाला उभा करायचं पाटील.
करणार की करणार आणि निवडून बी आणणार.
हा आणि ह्या जर दगा फटका झाला तुम्ही सपशेल ग्रामपंचायतला पडला
पण कसं माहित आहे का, हा
पडला
अरे मी पाटील आहे का पंगी बिंगा, मला तू धमक्या द्यायला लागला.
म्हणून समजा.
अरे ते पाटलाचं काय आहे का नाही?
धमकी नाही, पाटलाच सगळं आहे, पाटलासाठी जीव तडतोय.
अहो पाटील, होय राहना, पैसाच काय सगळं काम करतोय का?
हा
हा आता काय,
हा अहो दाड्या करीत गावातला एक ना एक माणूस त्याची पुळी मुळी सहित मला माहिती आहे.
बरोबर आहे. हा माझ्या वाघा, आणि म्हणूनच तो आपला, म्हणूनच मी तुला सांभाळलाय. मी तुला पैशाला कधी नाही म्हणलो, कधी नाही म्हणलो.
हा हा नाही नाही नाही.
किती बऱ्या तुम्हाला गंडिवलं, मी तुला काय बोललो काय नाही.
हा
अरे पाटील आहे, पाटलाची कृपा झाली की तुझं कल्याण झालं म्हणून समज बरं का.
हा तुम्ही गंडीवला म्हणजे तुम्ही तसं केल्या तर प्रताप.
असू दे, होत असते माणूस जन्म आहे, माणसाकडून चुका होत असते त्या, थोडस असते त्याला काय.
हा आता तुम्ही पाटील म्हणून तर कुठं नीट राहिला हो गावात हो.
अरे असो, ही गोष्टी कशा असते त्या माहिती आहे का, गौण गोष्टी असतात ही काय. वाच वाच वाच.
आता मला सांगा की संगीचं प्रकरण जर गावात आणलं आणि कुत्र निवडून द्यायचं नाही तुम्हाला.
अरे संगीत संगीत संगीत
पण आता तयारीला लागावं लागतंय बघा.
आता ग्रामपंचायतच्या
झालं की आता मग पुन्हा ती कशाला विषय.
नाही
अहो त्यासाठी पण आता तयारीला लागायचं नाही आता.
पॅनल उभा करा.
हा लागू की, लागू की तयार.
मग त्यासाठी
ठेव का पाटील? बसा 2 मिनिटं बसा, तुम्ही पळापळी लय करताय बा.
हा बोल बोल बोल, हा बोल.
या बघा, आता इलेक्शन लढायचं म्हणलं गली गलीला बकरी कापावी लागणार,
घरोघर जावं लागतंय.
वादच नाही, वादच नाही,
धाब्यावर जेवण द्यावी लागणार,
आज चालूच करावं लागतंय,
लागणारच. हा
हा मतदार मागेल तेवढं पैसे द्यावं लागणार.
द्यावंच लागतंय तर.
द्यावं लागतं आता, फुकट कोण देते?
हा आणि कुठल्या मतदाराला किती द्यायचं आणि कुणाला काय करायचं ते सगळा हिशाब का आम्ही दोघं
हा
हा आमच्या दोघांकडे द्या.
बघणार.
हिशोब तुम्ही बघणार, आम्ही नुसतं पैसे देणार.
अहो मग तुम्हाला जमतंय का सगळं? अहो तुमच्यावर बोज
हा
नाहीतर आम्ही विरोधी पार्टीच्या पॅनलमध्ये जाणार आणि तुमचं संगीचं प्रकरण गावात टाकणार, तुम्ही धाडदिशी गावात पडणार.
गेला म्हणून समजा, म्हणजे कसं तुमच्या एकट्यावर बोजा नको.
अण्णा पैसे मी तुला खर्चा देतो, तो कधी नाही म्हणले का, तुला बी देतो ह्याला बी देतो, पण त्या संगीत इलेक्शनच्या पिरियड मध्ये नाव कुठं.
हा चालेल.
हा नाहीतर आपण असं करू की ती संगीला उभं करण्यापेक्षा लय डोळ्यावर येईल, तिला लावू गावाला लावून देऊ, उगाच कशाला.
ते काय काढू? हा हा हो, महिला बी लागतील की.
अहो आमच्या कुठे हिशेब घ्या की, आम्ही हिशेबाला नाही म्हणतोय.
हा अरे पण तिला उभा केलं म्हणजे हेलाच का किलो तिलाच का किलो असं
नाही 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 नाही, होत नाही.
तसलं काय भानगड होत
नसतं का होत?
डेरिंग बाज आहे ना, डेरिंग बाज.
बर, तुम्ही हाव ना सांभाळायला, आपण बिनधास्त आहे
आम्ही निस्तारतो,
हा,
नक्की.
पण पैशाला तुम्ही कमी पडला
हा
ढिलं पडू नका.
मग तिथं तुमचं काम
झालं.
नाही नाही नाही, आता आपल्याला 4-8 दिवसात करावं लागेल.
झालंच म्हणून समजा.
हा, आणि तुला सांगतो ह्याच आंबाबाईच्या पुढं नारळ फोडून का नाही
हा आवा.
हा
आपण आपल्या प्रचाराचं उद्घाटन करायचं.
हो, चालतं चालतं.
ओके, जमलं का?
उद्घाटन करायचं.
हा हा, जमलं जमलं.
हा
आणि पाटील ती आता पुढं जनतेसाठी तुम्ही काय करणार ही जाहीरनामा सादर करावा लागेल की.
ही जाहीरनामा.
सांग की सांग की.
हा
हे तुम्हाला सांगतो, हो गावात हिर खाणणार.
हा
हा हिर खाणणार म्हणजे आता पाण्याची टंचाई नाही का नाही?
हा पाणी पुरवठ्याचा.
हा हा, दूध दुभत्याचे जनावर घेऊन देणार.
हा
हा
हा, आणि त्यांनी जर नाही दूध दिलं तर मी देणार,
हा हा बरोबर आहे. हा
काय?
म्हणजे दुधाचा पुरवठा करणार
तुम्ही दूध देणार.
हा हा, असं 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 असं.
मी. म्हणजे असं हा, म्हणजे नळ पाईपलाईन करणार,
स्पष्ट बोलत जरा पाटील.
हा हा,
गरम नळ्या काय गरम गरम हा 3-3 नळ,
घर जल, घर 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 पाणी.
एका घरात तीन नळ,
हा, गरम पाण्याचं एक
हा 3-3 नळ देऊ.
एका नळाला गरम पाणी,
गरम पाणी म्हणजे ज्याला गरम पाण्याने आंघोळ करायची ना त्यानं त्या नळाखाली बसायचं.
हा हा गार
एका नळाला गार पाणी,
गार पाणी,
पाणी, हा
ज्याला गार पाणी आंघोळ करायची का नाही त्याला गार पाण्याखाली बसायचं.
त्याने गार पाणी
आणि तिसऱ्या नळावर तो अजून काय
तिसऱ्या नळाला पाणीच येणार नाही.
सांडपाणी, सांडपाणी.
नाही नाही नाही, तिसऱ्या नळाला पाणीच येणार नाही.
नुसते हवा,
ज्याला आंघोळच करायची नाही त्यानं त्या नळाखाली बसायचं.
नुसते हवा येणार.
हा हा हा, असं असं असं.
पाटलाचं डोकं वाज, पाटलाचं डोकं.
म्हणजे अंगावर पडलेलं पाणी ती नळ.
म्हणजे आंघोळ करणाऱ्या बरोबर आपण आंघोळ न करणाऱ्याची सुद्धा सोय केली.
हा, जग जग जग.
हा बरोबर का नाही? हा, एवढं सगळं आदर्श आपण त्यात काढायचं. हा, स्मशानभूमी मेल्यानंतर माणसाला त्रास होणी काय,
हा
हा बरोबर आहे,
त्यासाठी ते असं लाईटीवर आणू घातलं की बुक ना, लाकडं तोड सरपण तोड असलं काय करायचं नाही.
मुकना. गावात गटारी रस्त
हा
सगळं करायचं.
सगळं करा.
हा,
अहो नाका करणं होईना पण म्हणायला काय गेलं.
नुसतं म्हणायला काय घे
स्मशानभूमी सुशोभीकरण, स्मशानभूमीत झाडं लावू, स्मशानभूमीत गार्डन तयार करू.
हा हा
स्मशानभूमी बघितल्यावर त्या मड्याला सुद्धा बोर झाला नाही पाहिजे. उगा असा मस्तपैकी बोर्ड लावायचा, हा त्याला माझं नाव द्यायचं काय, हा असं असं.
मेलेल्या माणसाचंच बघा, जित्याचं काय आहे काय मेले मड्याला हे करा मसाण मोकळे, मड्याला हे करा मशान, काय लावलं असलं?
हा हो पाटील, जिती माणसं मरायला लागली तुम्ही मशानाच काढा.
अरे बाबा, अरे जी सरपंच मेलेल्या माणसाची एवढी काळजी करतोय, एवढी सोय करते, ती जित्या माणसाचं काय करेल?
हे
विचारच करायचं काम आहे.
नाही नाही विचार थोरायचा
हा हांगे असं. हा मेलेल्या माणसाचा विचार करते मला जित्याला सोडतो वैर
विचार महान आहेत पण अरे जित्याचं बघू दे वस्तारे जित्याचं.
बर. बाकीचं पुन्हा उगा ठोकून द्यायच्या. हो बा,
हा,
तुला काय.
आपल्याला काय करायचं का, एकदा सत्ता हातात आली मग घोडच लावीत बसायचं.
हा अरे मला माहित आहे तू किती खऱ्या खोट्याच्या अवलाद आहे ते. तो म्हणजे तसं नाही, तसं मला तसं म्हणायचं
असलं पाटील. हा
तसं बोलायचं नाही पाटील.
नाही. अरे म्हणजे खोटं बोलायचं आणि ते खपवून न्यायचं, याच्यासारखं जमतंय कोणाला?
हा हा, लय वस्तारे भारी.
जमतंय का कोणाला? मग ती जाहीरनामा तुझी तू बघ काय हाणायचं ते काय फेकायचं ते फेक, बरं का?
बर बर बर. हा,
आपण उद्या जनतेनं मला विचारल्यावर
ए पाटील पाटील आहे की
मी कशाला मी कशाला आहे, मी कशाला आहे?
हा
आता.
पार्टी प्रमुख राहायचे तुला कोणी विचारतंय झिंझरुटा?
हा हा
बरोबर आहे.
हा
चिंचरूट.
झेंझरुटा म्हणजे हे बघ, पार्टी प्रमुख मी, सगळं मी, मग लोकांच्या दृष्टीने तो झिंझरुटा झाला की.
हा, असं कसं आपल्या चिंचरूट म्हणतात, चाल चिंचरूट.
हा नाही का? अरे बाबा, चुकून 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 शब्द गेला, चुकून चुकून चुकून.
हा असं चुकून बोलायचं नाही.
हा,
हा ओके ओके, ठरलं ठरलं, चालू.
ओके, झालं, ठरलं, जमलं. येऊ येऊ.
ओके ओके.
नाहीतर उद्याच्या इलेक्शन मध्ये थांबा, उद्याच्या इलेक्शन मध्ये संगीचं पॅटर्न गावात जर गाजल बरं का,
ना तिसरा उभा की
अजिबात करा तेवढं करायचं नाही.
मग आम्हाला सांभाळून बोलायचं.
हा जाऊ का, लय वेळ झालं, सगळी फोन करते.
हा हा, सांभाळून बोला पण आम्हाला.
येऊ का, येऊ का? हा हा, येतो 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 येतो.
हा,
हा, आता आजपासून आपल्या पॅनलचं नाव काय काय ठेवायचं?
काय काय ठेवायचं पळून जाणार.
पॅनलचं नाव काय?
माझं ठेवायचं ना. आता मी पैसा खर्च करणार आहे म्हणल्यावर कशाला दुसरं नाव?
हा हा, सुचवू की, सुचवा की काहीतरी.
हा
ग्राम विकास आघाडी.
बरं, आता तू म्हणते तर ठेव.
हा
ठेव.
पाटील ग्राम विकास आघाडी.
हा असं. हा हा हा,
हा, बरोबर बरं, पाटील नाव देऊ काय त्याला?
पाटील ग्राम विकास आघाडी
जमलं, ठरलं,
बरोबर. हा
ठरलं.
आली पार्टी.
हा,
हा ओके ओके
हा आली, येऊ का?
बरोबर.
हा हा
ओके.
पाटील तयारीला लागा,
हा, लागलो.
हा
आम्ही इकडे तयारीला लागतो.
तुम्ही तयारीला लागा, डोळ्यात तेल घाला.
हा,
हा
अहो खोल आहे.
तेल घाला.
हा, डोळ्यात तेल घालून दुसऱ्याच्या चौकशीवर पाहिजे ना,
हा हा.
फोन घ्या, फोन घ्या, फोन घ्या.
दुसऱ्याचं काय करतोय तर. हा येऊ का?
साहेबाचा अधिकारी.
हा, करतो करतो, तुला 5 मिनिटात फोन करतो. याच लागलो मी तिकडे. हा करतो करतो. हा बोल. अगं माणसात होतो तिथं, माणसात कसं बोलणार तुला? हा हा हा, कळलं का नाही? हा, तुला तर माहितीच आहे कसं गाव. हा, कुठं आहे तू आता? हा, अगं तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. हा हा, मग त्या सरपंचानं तुला काय केलं? अगं काय केलं? अगं त्याचा काय दम आहे, दुसरं काय करायचं? त्यानं तुला नोकरी लावली होती की नाही? हा, कशाची नोकरी लावली होती? हा, तसले मास्तर ते बी बालवाडी शांबड्या हागऱ्या पोरांची. हा ते शांबड्या हागऱ्या पोरांची बाई. <laughs> आपण तसलं नाही, आपण एक लय मोठा प्लॅन केलाय. हा संगीताबाई, हा गावानं गावानं तुम्हाला मुजरा केला पाहिजे असं आहे. कसं म्हणजे <laughs> नाही कळलं? हा, इलेक्शन आलं, इलेक्शन. हा, सरपंच करायचं तुला डायरेक्ट सरपंच. <laughs> अगं माझी संगू <laughs> सरपंच. हा, आता काय जावा. अगं खरंच तुझी आण, तुझ्या गळ्याची आण, तुझ्या गळ्याची आण, आपण तुला सरपंच करणार. हा, मग आता काय करायचं? जिथं असेल तिथून आपण इकडे यायचं. हा हा, का ग? अगं त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. अगं तू आता तू येत नाही म्हटल्यावर मला ठसका लागला, तुला सांगतो. नका नका नका. अगं तुझ्याशिवाय ही पाटील अधुरा आहे. आता तू नाही आली तर ह्या पाटलानं कोणाच्या तोंडाकडे बघायचं? हा, अगं त्याचा सगळा पसारा बघणार फक्त एकमेव माणूस म्हणजे संगीताबाई. यायचं गावाकड.
संगीता अशी डोक, अगं सरपंच करणार आहे मी तुला. अगं तुझ्या कल्याणाकरता बोलतोय मी, बोलतोय का नाही? हा अगं माझा तुला सांगतो काळजाचा तुकडा आहे तू, काळजाचा तुकडा. हा आणि काळजाचा तुकडा असा लांब राहिल्यावर कोण जिथं राहील का? मला तसंच. अगं संगू मी जवळ यायला बघतो आणि तू अशी जी. अगं ऐक की, अगं संगू तुला कसं सांगू, अगं मी पाटलिनीला सुद्धा तुझ्या एवढं वजन कधी दिलं नाही. हा पाटलिनीला मी हुंगत नाही. हा घरी गेल्यावर मी कुठल्या कुठल्या समस्याला कसं पाटलिनीला तोंड देतो तुला माहिती आहे का? तुझ्या पाय, हा तुझ्या पाय, तुझ्या पाय सगळं माझ्या गावात हीच केलं. हा आणि तू मला असं सोडून जायचं म्हणजे नको नको संगीता. हे माझ्याकरता यायचं माझ्या. अगं ऐक ग, येणारच नाही तू कधी आता, म्हणजे गावाकडेच येणार नाही, यायचीच नाही गावाकडे आता कधी. गेली तर गेली तर घाल तुझी आई उडत जा, तुझ्यासारख्या 100 आहे त्या माझ्यापाशी. हा तुला किती लोणी लावायचं का, किती लोणी लावायचं तुला? हा जा जा येऊ नको, तुझ्यासारख्या 56 आहे त्या माझ्यापाशी. हा 56, हा अशी लाईन लावतो लाईन, पाटील म्हणते ती मला बी. ठेव फोन. काय चटक करत तुझ्या येत नाही इथं. पाटील काय ही वाटला काय लाईन लाईन अशा तिच्यासारख्या बायांची. बाया बाया म्हणजे काय? काय टक्कर.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.